अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये शिर्डीमध्ये पकडलेल्या चार भिकाऱ्यांचा मृत्यू झालाय. विसापूरमध्ये ठेवलेल्या दहा भिकाऱ्यांची तब्येत बिघडली. विसापूरमध्ये ठेवलेल्या सहा भिकाऱ्यांची अवस्था गंभीर झाली आहे. शिर्डीतून एकावन्न भिकाऱ्यांची धरपकड केली होती. अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये शिर्डी येथे पकडलेल्या चार भिक्षेकरांचा मृत्यू झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. शनिवारी शिर्डी इथं नगरपंचायत आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई करत एकावन्न भिकाऱ्यांना भिक्षेकऱ्यांना ताब्यात घेतलं होतं. त्यापैकी काही भिक्षेकरांना श्रीगोंदा तालुक्यातल्या विसापूर इथं ठेवण्यात आलं होतं. त्यातील दहा भिक्षेकऱ्यांची तब्येत बिघडल्यानं त्यांना अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्यापैकी चार जणांचा आज मृत्यू झालाय. या प्रकरणी मृतांच्या नातेवाईकांनी प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. या भिक्षेकरांना एका रूममध्ये बांधून ठेवल्या ठेवण्यात आलं होतं. या रूमला टाळे ठोकण्यात आलं असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. अधिक माहितीसाठी जाऊयात आपले प्रतिनिधी लैलेश बारगजे आपल्या सोबत आहेत. लैलेश,
गेल्या अनेक दिवसांपासून जो शिर्डीमध्ये भिक्षेकरांच्या जो मुद्दा उपस्थित होतो या पार्श्वभूमीवर नगर परिषद शिर्डी आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने भिक्षेकरांच्या धरपकडीचा कार्यक्रम सुरू आहे आणि याच माध्यमातून चार पाच दिवसापूर्वी साधारण चार तारखेला एक एकावन्न भिक्षेकऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यांना अहिल्यानगर शहराशेजारीच असलेल्या विसापूर भिक्षेकरी सुधारगृहामध्ये ठेवण्यात आलं. यातील काही भिक्षेकऱ्यांची तब्येत खराब असल्यामुळे त्यांना उपचारासाठी सहा तारखेला सहा भिक्षेकऱ्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि आज आठ तारखेला चार भिक्षेकऱ्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र जे सुरुवातीला भिक्षेकरी
हम्म हम्म
शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते त्यातील चार भिक्षेकरी हे आज मृत्यू झालेला आहे त्यांचा आणि उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. यामध्ये ज्यावेळेस नातेवाईकांनी तिथं जिल्हा रुग्णालयामध्ये संपर्क केला तर त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे की ह्या भिक्षेकऱ्यांना कॉटला बांधून ठेवलेलं आहे, त्यांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा दिल्या जात नाहीत असं नातेवाईकांचं म्हणणं आहे. तर जिल्हा रुग्णालय च्या डॉक्टरांचं म्हणणं आहे की हे भिक्षेकरी अल्कोहोलिक होते आणि त्यांच्यावर ज्यावेळेस सलाईन वगैरे द्यायला लागतं त्यावेळेस अशांना जे हात वगैरे हलवतात त्यांचे हात वगैरे बांधले जातात असं जिल्हा रुग्णालयाचं म्हणणं आहे. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये चार भिक्षेकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे आणि भिक्षेकऱ्यांचे नातेवाईक आता आक्रमक झालेले आहेत.
हम्म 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 अगदी लैलेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय चार भिकाऱ्यांचा मृत्यू झाला. शिर्डीतून एकावन्न भिकाऱ्यांची धरपकड केली होती आणि उपचारादरम्यान यातल्या चार भिकाऱ्यांचा मृत्यू झाला.
Zee चोवीस तास.